दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या शहरी भागासह सर्व विभाग कार्यालय क्षेत्रातील गावठाण आणि गावठाण लगतच्या भागांमध्ये देखील सखोल स्वच्छता मोहीम राबवण्याची लेखी मागणी माजी आमदार Sandeep Naik यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांना पत्राद्वारे केली आहे. नवी मुंबई हे स्वच्छ व सुंदर शहर म्हणून नावांकले जाते. शहराचा हा लौकिक कायम ठेवण्यासाठी महानगरपालिका नेहमीच कार्यरत आहे. सध्या शहरात स्वच्छता सर्वेक्षण अंतर्गत स्वच्छतेचा जागर सुरू आहे. शहराच्या विविध भागांमध्ये स्वच्छतेसाठी विशेष उपक्रम राबवले जातात. शहराची रंगरंगोटी सुरू आहे. भिंतीवर स्वच्छतेचे संदेश प्रसारित केले जात आहेत. मात्र हे चित्र प्रकर्षाने शहरी भागातच पाहायला मिळते. गावठाण भागात स्वच्छ सर्वेक्षणाचे वारे अद्याप पोहोचलेले दिसत नाहीये. गावठाण भागांमध्ये स्वच्छतेच्या दृष्टीने अद्याप समाधानकारक स्थिती नाही. साचलेला कचरा, उघडी गटारे असे चित्र दिसते. अस्वच्छ परिसर यामुळे अनेक ठिकाणी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गावठाण भागात कचरा साचल्यामुळे नागरिकांना आरोग्यविषयक समस्या निर्माण होत आहेत. गटारे तुडुंब भरून वाहत आहे. गावठाण भागात स्वच्छतेकडे कानाडोळा केला जातोय. त्यामुळे या सर्व बाबींचा विचार करून गावठाण भागातही शहराप्रमाणे स्वच्छता राखण्याची नितांत गरज असल्याचे Sandeep Naik यांनी आयुक्तांना पाठवलेल्या पत्रात अधोरेखित केले. अशा प्रकारच्या सूचना संबंधितांना देऊन गावठाण भागातील स्वच्छतेचा आढावा घेण्याची मागणी देखील माजी आमदार Sandeep Naik यांनी आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.